महाशिवरात्री दोन हजार चोवीस नवीन वर्षात महाशिवरात्री कधी आहे, त्याची तारीख, पूजा मुहूर्त आणि विधी आपण जाणून घेऊयात. महाशिवरात्री हा सण शिवपूजेसाठी खूप खास मानला जातो. या दिवशी शिवलिंगात शिव वास करतो असं मानलं जातं. दोन हजार चोवीसमध्ये महाशिवरात्री कधी असेल आणि महाशिवरात्रीचे शुभ मुहूर्त कोणते ते आपण जाणून घेऊया. नवीन वर्ष सुरू झालं आहे आणि यासोबतच आता हिंदू धर्मातील महत्त्वाच्या सणांनाही सुरुवात होईल की मार्चमध्ये महाशिवरात्री येईल. महाशिवरात्री ही देवांचे देव महादेव यांना समर्पित आहे. या दिवशी महादेवाची आराधना केली जाते. फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री साजरी केली जाते. महाशिवरात्री हा सण शिवभक्तांसाठी खूप महत्त्वाचा आहे. दरवर्षी भोलेनाथाचे भक्त महाशिवरात्रीची आतुरतेने वाट पाहत असतात. महाशिवरात्री हा शिवपूजेसाठी सर्वोत्तम दिवस मानला जातो. हा शिव आणि शक्तीच्या भेटीचा दिवस आहे. यंदाच्या वर्षात महाशिवरात्री कधी आहे याची तारीख आणि पूजेचा शुभ मुहूर्त जाणून घेऊया. तर कधी आहे महाशिवरात्री? यंदा आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी महाशिवरात्री साजरी होणार आहे. या दिवशी सकाळपासून रात्रीपर्यंत जागर ठेवून शिवाची पूजा करण्याची परंपरा आहे. दक्षिण भारतीय दिनदर्शिकेनुसार महाशिवरात्रीचा उत्सव माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला साजरा केला जातो. उत्तर भारतीय दिनदर्शिकेनुसार फाल्गुन महिन्यात येणारी मासिक शिवरात्री महाशिवरात्री म्हणून साजरी केली जाते. तर महाशिवरात्रीचा शुभ मुहूर्त काय आहे? फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्ष चतुर्दशी तिथी आठ मार्चला रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी नऊ मार्चला संध्याकाळी सहा वाजून सतरा मिनिटांनी समाप्त होईल. शिवरात्रीला रात्री पूजा केली जात असल्याने त्यात उदयतिथी पाहण्याची गरज नाही. महाशिवरात्रीची पूजा सूर्योदयापासून दिवसभरात केव्हाही करता येते. मात्र प्रदोष आणि निशित काळातील पूजेला विशेष महत्त्व आहे. नऊ मार्चला मध्यरात्री बारा वाजून सात मिनटं ते बारा वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत निशिता पूजेचा शुभ मुहूर्त असेल. महाशिवरात्री का साजरी केली जाते बरे? महाशिवरात्री हा सण दोन महत्त्वाच्या कारणांमुळे खास आहे. या तिथीला महादेवाने संन्यास सोडून गृहस्थ जीवनात प्रवेश केल्याचं सांगितलं जातं. या दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीचा विवाह झाला होता. दुसऱ्या मान्यतेनुसार महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव प्रथमच प्रगट झाले. शिव हे ज्योतिर्लिंगाच्या रूपात प्रगट झाले. महाशिवरात्रीच्या दिवशीच चौसष्ट वेगवेगळ्या ठिकाणी शिवलिंगाचं दर्शन झालं. या दिवशी शिवाची पूजा केल्याने सर्व संकट दूर होतात.